वारीचे समग्र आशय. वारीची कविता आता त्यांनी म्हटली, ही अंधारवारी आहे. अंधारवारीचे समग्र आशय, आत्म्यावर किती थर जमा झालेत बेगडीपणाचे, आत्म्यावर किती थर जमा झालेत बेगडीपणाचे, कुठं हरवलाय आतला आवाज, कुठं हरवलाय आतला आवाज, जो न्यायचा माणसाला माणुसकीच्या नंदनवनात आणि करायचा न्याय निरीक्षर विवेकानं, जो न्यायचा माणसाला माणुसकीच्या नंदनवनात आणि करायचा न्याय निरीक्षर विवेकानं, सत्याच्या बाजूनं उभा राहायचा, सत्याच्या बाजूनं उभं राहून निर्भीड लढायचा, जगणं समजून विचारदृष्टीत कृती करायचा, आभाळभर मातीचे ढग होऊन जमिनीत आभाळ पेरायचा, आभाळभर मातीचे ढग होऊन जमिनीत आभाळ पेरायचा, दिशा संभ्रमित व्हायच्या या काळात आवाज हरवून बसलेली भ्रमिष्ठ जत्रा, दिशा संभ्रमित व्हायच्या या काळात आवाज हरवून बसलेली भ्रमिष्ठ जत्रा निघाली आता अनियंत्रित अनागोंदीकडे, निघाली आता अनियंत्रित अनागोंदीकडे, चाहुलीच्या पायांना भीतीचे कापरे, चाहुलीच्या पायांना भीतीचे कापरे, थरथरत्या ओठांना ब्रचे वावडे, विझून गेली आत्म्याची चेतना कधीच, विझून गेली आत्म्याची चेतना कधीच, आता पाखरांच्या गाण्यालाही लागण झालीये कसल्याशा अनामिक रोगाची, आता पाखरांच्या गाण्यालाही लागण झालीये कसल्याशा अनामिक रोगांची, जो पोखरतोय त्यांचा स्वरकोश युगांतरांच्या भनंग वावटळी भनंग संध्याकाळी, युगांच्या युगांतरांच्या भनंग वावटळी भनंग संध्याकाळी, घ्या आता पुढ्यात वाढून ठेवलेली राख रांगोळी, जगणं बेहद्द करून टाकायचंच ठरवलंय आम्ही, जगणं बेहद्द करून टाकायचंच ठरवलंय आम्ही, तर यावरून दुसरं काय होणार आहे, आपल्या ताटातलं सारं खाऊनही भागली नाही भूक भौतिकाची, आपल्या ताटातलं सारं खाऊनही भागली नाही भूक भौतिकाची, दिगंताला कशी लागेल ओढ शाश्वताची, ही पिढ्यानपिढ्याची गतानुकूलता, ही पिढ्यानपिढ्याची गतानुकूलता भविष्याला जोखू पाहते, इथे वर्तमानच पेरून होईना झालंय, किती नांगरले तरी हटेना विखारी तण, इथल्या मातीत रुतून बसलेले, इथे वर्तमानच पेरून झाल होईना झाले, किती नांगरले तरी हटेना विखारी तण, इथल्या मातीत रुतून बसलेले, खरं तर आमच्या काळजातच माजले तण अपरंपार भ्रमाचे, खरं तर आमच्या काळजातच माजले तण अपरंपार भ्रमाचे, आम्ही डोळ्याने ऐकू लागलोय अंधारवारीचे समग्र आशय, आम्ही डोळ्याने ऐकू लागलोय अंधारवारीचे समग्र आशय. धन्यवाद.